हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Infidelity. Infidelityचा मराठीत अर्थ परस्त्री किंवा परपुरुषाशी लैंगिक संबंध ठेवून स्वतःच्या पत्नीशी किंवा नवऱ्याशी एकनिष्ठ नसण्याची कृती, प्रतारणा, हरामी, बेईमानी, व्यभिचार, जारकर्म, एखाद्या धर्मावरील अंधश्रद्धा किंवा अनिष्ठा होत आहे. Infidelityला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The photo was final proof of her husband's infidelity. दुसरा वाक्य आहे, His wife has winked at his infidelity for years. तिसरा वाक्य आहे, Is infidelity ever forgivable? चौथा वाक्य आहे, There is an issue of marital infidelity. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.